नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aaroh and Lifestyleच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार, म्हणजेच आमचा स्पेशल फंडे. तर चला पाहूया आमचा रविवार कसा खास जातो. तर आज दिवसाची सुरुवात झाली होती आरोहच्या मस्त स्माईलने. नंतर आरोहने छान ब्रश केला. तर त्याने स्वतःचा ब्रश स्वतःच केला आज, नाहीतर तो कधी कधी मला करायला सांगतो, पण आज स्वतःच करत होता. त्याचा मूड छान होता. सकाळी उठल्या उठल्या मस्त स्माईलने दिवसाची सुरुवात झाली होती. नंतर आज मी त्याच्या आवडीचा छान ब्रेकफास्ट बनवला होता. तर ब्रेकफास्टमध्ये होता आज मस्त मसाला ओट्स, त्याला खूप आवडतात. नंतर त्याने मस्त ब्रश झाल्यानंतर छान पोट भरून नाश्ता केला आणि नंतर त्याची झाली सुरुवात खेळायला. तर इथं मस्त टी व्ही बघत बघत तो डान्स करत होता आणि त्याने मस्त नंतर छान डान्स केला. नंतर तो थोडासा थकला होता, तर डान्स करून करून दमून गेला. नंतर त्याने आंघोळ वगैरे केली आणि नंतर परत त्याचं चालू झालं खेळणं. तर इथं मी आधी त्याच्यासोबत खेळत होती, नंतर मी किचनमध्ये गेली. तोपर्यंत तो इथं मस्त त्याचे ब्लॉक्सचं गेट बनवलं आणि मस्त त्याच्या गाड्यांसोबत खेळत होता. तर त्या आरोहचं खेळून झाल्यानंतर आम्ही मस्त जेवण वगैरे केलो आणि आलो आता नंतर बाहेर एक राऊंड मारायला. तर आज छान वेदर होतं, ऊन पण नव्हतं. तर इथं चालू आहे कॅनडामध्ये स्प्रिंग. तर इथं चेरी ब्लॉसमचा पण मस्त सीझन चालू आहे. तर इथं बघा किती छान येल्लो कलरची फ्लावर आली आहेत पूर्ण ग्राउंडवर. नंतर आरोह थोडासा झोपला आणि झोप झाल्यानंतर इव्हिनिंगला आम्ही निघालो होतो पार्कमध्ये. तर आरोह पार्कमध्ये जायचं नाही म्हणत होता. नंतर आम्ही ग्राउंडवर गेलो आणि ग्राउंडवर त्याच्यासोबत थोडंसं खेळलो. तर मला असं वाटते मुलांसोबत वेळ घालवला, त्यांच्या छोट्या छोटी गोष्टी ऐकल्या की त्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्यासोबत आहात. जेव्हा आपण त्यांच्यासोबत खेळतो तेव्हा त्यांना टी व्हीपेक्षा आपलं लक्ष जास्त महत्त्वाचं वाटतं. तर आम्ही नंतर तर मला असं वाटतं की जेव्हा आपण मोबाईल आणि टी व्हीपासून थोडं लांब जातो, तेव्हा मुलांसोबत खेळतो तेव्हा त्यांचं बालपण एकदम सुंदर होतं. तर आपण खेळताना फक्त खेळ नाही, तर त्यावेळेत एकत्र हसणं होतं, बोलणं होतं आणि बरंच काही शिकणं होतं. तर मला असं वाटतं हेच खरं आयुष्याचं सोनं आहे. नाहीतर आजकाल सगळे मोबाईल आणि टी व्ही. नंतर आरू त्याच्या पप्पासोबत मस्त क्रिकेट वगैरे खेळला ग्राउंडवर आणि नंतर त्याला म्हटलं की चल आता घरी. तर आरोह काही घरी निघायला तयारच नाही. तर त्याला कसंबसं घरी आणलं आणि नंतर आम्ही मस्त स्वयंपाकाची तयारी केली. तर आज मी बनवलं होतं स्वयंपाकामध्ये मस्त शेवभाजी आणि वाफाळलेला भात. तर आम्ही नंतर जेवायला घेतलं. आधी मी आरूला जेवायला दिलं. तर इथं बघा किती मस्त भात आणि भाजी झाली आहे. नंतर आम्ही टी व्ही लावला. तर टी व्हीवर आज शिवाजी महाराजांचा पिक्चर लावला होता. आरूला खूप आवडतात शिवाजी महाराज. तसं पण मी त्याला रोज रात्री झोपायच्या आधी शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगते. त्याला खूप आवडतात शिवाजी महाराजांच्या गोष्टी. नंतर टी व्ही बघत बघत मी आरोला थोडंसं जेवण भरवलं आणि त्याचं जेवण झाल्यानंतर आम्ही पण जेवायला घेतलं.
तर मुलांसोबत मस्त खेळा, त्यांच्याशी बोला, त्यांचं बालपण सजवा, कारण ही वेळ परत येत नाही, पण आठवणी मात्र आयुष्यभर राहतात. नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि थोडासा पिक्चर बघितला आणि नंतर आम्ही गेलो झोपायला. तर असा होता आमचा साधा सिंपल संडे. व्हिडिओला लाईक करा आणि आरोह अँड लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा मित्रमैत्रिणी.